नमस्कार, दीप वाहिनीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. सुरुवात करूयात बातमीपत्राला, पण त्याआधी पाहूयात आजच्या महत्त्वाच्या घडामोडी. रायगड लोकसभा मतदारसंघ हा तटकरेंनाच मिळणार, रामदासभाई कदम यांचा विश्वास. गोमातांच्या चाऱ्यासाठी लढणाऱ्या कोकरे महाराज यांची तब्येत खालावली. राष्ट्रवादी युवती काँग्रेस जिल्हाध्यक्ष संख्या पोवार यांनी दिला आपल्या पदाचा राजीनामा. आणि 2 थेंब प्रत्येक वेळी पोलिओवर विजय दरवेळी, डॉक्टर तानाजी सावंत यांचं पालकांना आवाहन. पाहुयात सविस्तर वृत्त. रायगड लोकसभा मतदारसंघात सध्या राष्ट्रवादी पक्षाचे सुनील तटकरे हे खासदार आहेत, त्यामुळे रायगड लोकसभा मतदारसंघ हा तटकरेंनाच मिळणार असा विश्वास रामदासभाई कदम यांनी व्यक्त केलाय. खेड तालुक्यातील लोटेमाळी येथे आयोजित करण्यात आलेल्या जाहीर सभेला मार्गदर्शन करण्यासाठी ते उपस्थित होते. यावेळी झालेल्या पत्रकार परिषदेत रामदासभाई कदम यांनी लोकसभा निवडणुकीच्या जागेबाबत आपलं मत व्यक्त करताना विद्यमान असलेल्या व्यक्तीचा सर्वप्रथम विचार केला जात असल्याचं सांगत रायगड लोकसभा मतदारसंघ हा सुनील तटकरे यांनाच मिळणार असा विश्वास देखील त्यांनी व्यक्त केला. तर सुनील तटकरे हे रायगड लोकसभा मतदारसंघातून मोठ्या मताधिक्याने निवडून येतील असा विश्वास देखील रामदासभाई कदम यांनी व्यक्त केला. तर या पत्रकार परिषदेला खासदार सुनील तटकरे, जिल्हाध्यक्ष बाबाजीराव जाधव हे देखील उपस्थित होते.
तर एकंदरीत या लोकसभेच्या निवडणुकीसाठी महायुती म्हणून आम्ही सर्वजण सज्ज झालेलो आहोत. शिवसेना, भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी आमचे सर्व घटक पक्ष महाराष्ट्रामध्ये एकंदरीत 48 जागांना सामोरं जाण्याच्या दृष्टिकोनातून <clears throat> 45+ उद्दिष्ट ठेवून आम्ही त्या ठिकाणी कामाला लागलेलो आहोत. मी आज रामदासभाईंचा आभारी ऋणी आहे की त्यांनी गुहागर मतदारसंघातील हा खेड तालुक्यातला जो भाग येतो <clears throat> तिथे आज एकत्रितपणाची एक मोठी जाहीर सभा त्यांनी आयोजित केलेली आहे. आणि मला विश्वास आहे, कारण ते महाराष्ट्राचे दीर्घकाळ त्यांनी नेतृत्व करत आहेत, शिवसेनेचे नेते आहेत, त्याच्यामुळे त्यांचा या सगळ्या परिसरातला अनुभव माझ्याहीपेक्षा दांडगा आहे. आणि त्याच्यामुळे या मतदारसंघातली जी काही राजकीय स्थिती आजची आहे त्याचा अतिशय विश्लेषण माझ्याहीपेक्षा ते उत्तमपणे करू शकतात. मी 2 वेळा लोकसभा लढलो, त्यावेळेला दोन्ही वेळेला मला या दोन्ही मतदारसंघामध्ये मी पिछाडीवरती होतो.
म्हणजे 2019मध्ये सुद्धा मी 1,500 ते 2 हजारांनी पिछाडी होतो गुहागर मतदारसंघामध्ये. दापोली मतदारसंघामध्ये स्वाभाविकच त्यावेळेला रामदासभाईंचं पाठबळ माझ्या पाठीमागे असण्याचं काही कारणच नव्हतं. त्यामुळे त्यांनी <clears throat> शिवसेनेचं फार मोठ्या प्रमाणात काम केल्यामुळे या लोकसभा मतदारसंघात सर्वाधिक मायनस मी झालो ते दापोली मंडणगडमध्ये.
ही रायगड मतदारसंघ जी लोकसभेचा आहे ते प्रत्येक भागामध्ये सभा झाल्या होत्या. शिवसेना आणि राष्ट्रवादीची युती झाल्यानंतर फक्त गुहागर मतदारसंघामध्ये सभा झाल्या नव्हत्या आणि म्हणून आज गुहागर मतदारसंघात 3.5 गट आहेत, या गटाची सभा लावली तटकरे साहेबांच्या उपस्थितीमध्ये आणि 9 तारखेला गुहागर तालुक्यामध्ये तटकरे साहेबांच्या उपस्थितीमध्ये आपण सभा लावलेली आहे. की त्यांचा सगळा जो मतदारसंघ येतो त्या सगळ्या मतदारसंघामध्ये त्यांच्या सभा झाल्या, बैठका झाल्या, राष्ट्रवादी आणि शिवसेनेचे कार्यकर्ते एकत्र आले. फक्त ह्या गुहागर मतदारसंघातच ते झालं नव्हतं, त्याचं प्रयोजन आता आम्ही केलेलं आहे दोघांनी मिळून.
रायगड मतदारसंघाच्या विषयावरती म्हणजे कुणाला उमेदवारी द्यावी यावरती शिवसेना भाजपमध्येच
मला वाटत नाही अशी काही अडचण येईल, कारण ते सिटिंग आहेत, आता ते खासदार आहेत आणि आतापर्यंत प्रथा अशी आहे, सिटिंग खासदाराला डावलून अन्य कुणाला उमेदवारी दिली असं आतापर्यंत कधी झालं नाही आणि ते त्यांच्या पक्षाचे नेते आहेत, संबंध राज्याची जबाबदारी त्यांच्यावरती आहे. असं असताना त्यांना डावलून अन्य कुणाला देतील जागा असं मला ते वाटत नाही. ते असं कोणी स्वप्न पण बघू नये असं मला प्रामाणिकपणे वाटतं. अगदी अतिशय चांगलं काम केलेलं आहे, त्यांना अनुभव आहे, आता ते सिटिंग खासदार आहेत, त्यांच्या पक्षाचे ते नेते आहेत आणि सिटिंग डावलून अन्य कुणालाही देणार नाहीत असा माझा ठाम विश्वास आहे.
जोड.
गोमातेच्या चाऱ्यासाठी लढणाऱ्या कोकरे महाराज यांची तब्येत खालावली असल्याचं वृत्त समोर आहे. गेल्या अनेक दिवसापासून त्यांचे उपोषण सुरू आहे, मात्र या दिवसात एकही अधिकारी उपोषणस्थळी फिरकला नसल्याची दुर्दैवी बाब त्यांनी यावेळी आपल्या बोलण्यातून व्यक्त केली आहे. 2 फेब्रुवारी रोजी कोकरे महाराजांना रक्ताची उलटी झाल्याची माहिती त्यांच्या परिवाराने दिली आहे.
असं बघायला गेलं तर कोकण ही आपली संतांची भूमी आहे, वीरांची शूरांची भूमी आहे. तरी सगळ्यात जास्तीत जास्त कत्तलीसाठी कोकणातून जी जनावरं जातात ती आम्ही अडवून महाराजांच्या गोशाळेमध्ये पाठवतो. तर सरकारने देखील विचार करायला हवा आहे की बाबा खरंच चाऱ्याची गरज आहे तर तो पुरवला पाहिजे.
आज महाराज गेले 10 दिवस चाऱ्यासाठी उपोषण करत आहेत, प्रशासनाकडनं दखल घेतली जात नाही, याच्यावर तुम्ही काय सांगाल?
तर काही इथले जे लोकल प्रशासकीय अधिकारी आहेत ते याकडे जाणून बुजून दुर्लक्ष करतात, हे असं यातून निदर्शनास येत आहे.
महाराज, तुम्ही वारंवार प्रत्येक कार्यक्रमात, प्रत्येक उपक्रमामध्ये कोकरे महाराजांच्या सोबत असता. आज आंदोलनात त्यांच्या सोबत आहात तुम्ही. आज कोकरे महाराज गेले 10 दिवस उपोषण करतायत, त्यांची प्रकृती खालावलेली आहे, चिंताजनक झाली आहे, त्याच्याबद्दल तुमचं काय मत आहे? प्रशासन त्यांच्यावर दुर्लक्ष करत आहे, त्यांची मागणीकडे डोळेझाक करत आहे, काय सांगाल तुम्ही याच्याकडे?
हो, निश्चितच वाटतंय. 10 दिवस होऊन द्यायला नाही पाहिजे होतं. भारत तसा हा देवांचा देश आहे आणि आपण जर पाहिलं तर पहिला ऋषिकेश गोपाळ भगवान श्रीकृष्ण, सेकंड ऋषिकेश लोकमान्य टिळक. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे, हा तो मी मिळवणारच. 175 वर्ष राज्य करणाऱ्या इंग्रजांना आपल्या देशातून हकलवून लागले. तिसरे ऋषिकेश डॉक्टर हेडगेवार, देव देश आणि धर्म. आणि चौथा ऋषिकेश माननीय मोदी साहेब. असं अनुकूल सरकार असत असताना इतका वेळ लागतो. जसं ऋषिकेशांच्या बाबतीत एक श्लोक आहे भगवद्गीतेमध्ये, पांचजन्य ऋषिकेशो देवदत्त धनंजयो प्रौढदग्म महाशंको भीमकर्मा रुकोदरहा. पांचजन्य नावाचा शंख वाजवला आणि त्या गोपाळकृष्णाचं नाव सुद्धा घेताना गोपाळ गोमाता असं नाव घेतलं जातं. गोवर्धन पर्वत आहे. मी अलीकडे 2 महिन्यापूर्वीच गोवर्धन पर्वतावरती जाऊन आलो, जिथे गायांचं संवर्धन होतं तो गोवर्धन पर्वत. आणि भारत या देशामध्ये अनुकूल परिस्थिती असत असताना आमचे कर्मवीर हरिभक्त पारायण भगवान महाराज कोकरे यांच्यावरती ही पाळी येते.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गट रत्नागिरी जिल्हाध्यक्षपदाचा आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्राथमिक सदस्यत्वाचा संख्या गुरुप्रसाद पवार यांनी राजीनामा दिलाय. काही महिन्यापूर्वीच त्यांची रत्नागिरी जिल्ह्याच्या युवती काँग्रेसच्या जिल्हाध्यक्षपदी निवड झाली होती. येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीत जिल्हा पातळीवर फेरबदल पाहायला मिळत आहेत. त्यामध्येच आता दापोली तालुक्यात अंतर्गत पक्षीय घडामोडी पाहायला मिळत असून येणाऱ्या काही दिवसात राजकीय घडामोडीचे संकेत मिळत आहेत. येऊ घातलेल्या लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने संख्या पवार यांचं पुढचं पाऊल काय असणार आहे याची सगळ्यांना उत्सुकता लागली आहे. लवकरच एका बड्या राजकीय पक्षात प्रवेश करणार असल्याचं बोललं जात आहे. मात्र त्यांनी तडकाफडकी राजीनामा देण्याचं कारणही अद्याप गुलदस्त्यात आहे. वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने आणि शिवसेना मुख्य नेते एकनाथ शिंदे मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांच्या आदेशानुसार खासदार श्रीकांत शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आमदार योगेशदादा कदम यांच्या शिफारसीनुसार युवासेना कार्याध्यक्ष पूर्वेश सरनाईक यांच्या विनंतीनुसार आता सुप्रिया सखाराम कदम यांची शिवसेना पक्षाच्या युवती सेना खेड तालुका अध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. तरी त्यांच्यावरती आता विविध स्तरातून अभिनंदनाचा वर्षाव करण्यात येतोय.
राष्ट्रीय पल्स पोलिओ लसीकरण मोहिमेअंतर्गत राज्याच्या सार्वजनिक आरोग्य विभागाच्या वतीने 2 थेंब प्रत्येक वेळी पोलिओवर विजय दरवेळी हे घोषवाक्य घेऊन 3 मार्च 2024 रोजी संपूर्ण राज्यात पोलिओ लसीकरण मोहीम राबवली जाणार आहे. या मोहिमेत ग्रामीण आणि शहरी भागातील 5 वर्षापर्यंतच्या बालकांना लसीकरण केंद्रावरून पोलिओची लस दिली जाणार असून सर्व नागरिकांनी आपल्या 5 वर्षाखालील आणि नवजात बालकाला पोलिओची लस देऊन सहकार्य करावे असे आवाहन करण्यात आलंय. वळूयात पुढच्या बातमीकडे. मूळच्या भारतातील मात्र 40 वर्षापासून लंडनमधील एका कॉलेजमध्ये लेक्चरर असलेल्या आणि 40 वर्षापासून ईश्वरीय ज्ञानात ध्यानस्थ राहिलेल्या कीर्तिकुमार यांनी खेड येथील प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरीय महाविद्यालय येथे भेट देण्यासाठी आल्या होत्या. तरी यावेळी त्यांनी दीपवाहिनीजवळ बोलताना आपला आनंद व्यक्त केला आहे.
ओम शांति. मेरा नाम कीर्ति कुमार है और मैं प्रजापिता ब्रह्मा कुमारी से 40 साल से जुड़ी हूँ और लंदन से ही जुड़ी हूँ और मुझे यहाँ आने का सौभाग्य मिला है। मैं बाई एयर लंदन से गोवा आई और गोवा से बाई ट्रेन खेड में आई और यहाँ आकर मुझे अपना घर नज़र आ रहा है, क्योंकि जो भी ईश्वरीय महाविद्यालय है, ईश्वरीय सेवा केंद्र है, वो सब हमारे घर हैं, क्योंकि वो हमारे भगवान के सेंटर्स हैं जहाँ ईश्वरीय ज्ञान सुनाया जाता है। क्योंकि मैं <clears throat> Prajapita Brahma Kumari से 40 साल से जुड़ी हूँ और मैं ये कोर्सेज भी कराती हूँ लंदन में, अमेरिका में। अमेरिका में भी 4-5 जगह पे मुझे बुलाया जाता है, सैन फ्रांसिस्को और मिलपीटस और सैक्रामेंटो, और ज़्यादातर लंदन में, और फिर कुछ समय भारत में भी आती हूँ। जब भारत में आती हूँ तो मैं इन सेंटरों को ज़रूर विज़िट करती हूँ, जहाँ पर मेरा संपर्क दीदियों से है और कुछ हमारा पहले से परिचय है। और मुझे भाई बहनों से मिलके बहुत खुशी होती है, क्योंकि ये ईश्वरी परिवार है। यहाँ पर इन सबके दिल में प्रजापिता ब्रह्मा की और शिव बाबा का सही परिचय है।
जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून 4 मार्च रोजी इन्फिगो I care hospital येथे खास महिलांसाठी डोळ्यांविषयी माहिती तसेच महिलांचे मानसिक आरोग्य आणि समस्या या विषयावरती डॉक्टर साधना धारिया आणि डॉक्टर राकेश शेट्टी मार्गदर्शन करणार आहेत. तरी या कार्यक्रमाला शहरातील जास्तीत जास्त महिलांनी उपस्थित राहून कार्यक्रमाचा लाभ घ्यावा असे आवाहन इन्फिगो I care hospital यांच्यातर्फे करण्यात आले.
घेऊयात एक छोटीशी विश्रांती. तुम्ही पाहत रहा दीपवाहिनी. नवीन वर्षासाठी दीप केबल नेटवर्क घेऊन आले धमाका ऑफर. मनोरंजनाचा खास खजिना 56 HD अधिक 253 HD channels आता फक्त 3300 रुपयाच्या वार्षिक प्लॅनवर. तर मग वाट कसली पाहताय? आजच रिचार्ज करा. आता एकाच वेळी एकाच घरात 3 वेगवेगळे चॅनल्स पाहण्याची सुवर्ण संधी. एक TV आणि 2 मोबाईलवरती पाहता येणार 3 वेगवेगळे चॅनल्स. सर्व मराठी चॅनल्स आणि झी पॅकेज 6 महिने फक्त 1250 रुपये आणि 12 महिन्यासाठी फक्त 2400 रुपये. विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. तुम्ही पाहताय दीपवाहिनी. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची जाहीर सभा 1 मार्च रोजी संपन्न झाली. यावेळी भव्य पक्षप्रवेश सोहळा देखील आयोजित करण्यात आला होता. खेड तालुक्यातील फुरुस येथे निष्ठावंतांची जाहीर सभा आणि भव्य पक्षप्रवेश सोहळा संपन्न झाला. यावेळी माजी आमदार संजयराव कदम यांनी उपस्थित सर्व शिवसैनिकांशी संवाद साधलाय. यावेळी त्यांनी सर्वांना मार्गदर्शन करत संबोधित केलंय. तर या सोहळ्याप्रसंगी असंख्य शिवसैनिकांनी आपली उपस्थिती दर्शवली. राष्ट्रीय पल्स पोलिओ लसीकरण मोहिमेअंतर्गत खेड तालुका आरोग्य विभागातर्फे 3 मार्च रोजी नवजात बालक ते 5 वर्ष वयोगटातील 8167 बालकांचं लसीकरण करण्यात येणार आहे. खेड तालुक्यात 8 प्राथमिक आरोग्य केंद्र आणि 1 नगर परिषद दवाखाना कार्यक्षेत्रात 8168 लाभार्थ्यांसाठी 232 बूथ तैनात करण्यात आले आहेत. 0 ते 5 वर्ष वयोगटातील एकही मूल लसीकरणापासून वंचित राहू नये म्हणून 4 ते 8 मार्च या कालावधीमध्ये शहरी आणि ग्रामीण भागात आरोग्य कर्मचारी घरोघरी जाऊन लसीकरण करणार आहेत. बस स्थानक, रेल्वे स्थानक, भरणे येथे देखील पथके तैनात करण्यात आली आहेत. या पार्श्वभूमीवरती तहसीलदार सुधीर सोनवणे यांच्या अध्यक्षतेखाली समन्वयक समितीची बैठक देखील पार पडली. यावेळी गटविकास अधिकारी यशवंत भांड, तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अक्षय पवार, विस्तार अधिकारी नरेश इदाते हे देखील उपस्थित होते.
नमस्कार, मी नरेश इदाते, तालुका आरोग्य विस्तार अधिकारी, पंचायत समिती खेड. येत्या 3 मार्च रोजी पल्स पोलिओ लसीकरण मोहीम आपल्या खेड तालुक्यात राबवण्यात येत आहे. संपूर्ण राज्यामध्ये ही पल्स पोलिओ लसीकरण मोहीम राबवण्यात येत असताना आपल्या खेड तालुका आणि खेड नगर परिषद ह्या संपूर्ण विभागामध्ये आपण ही लसीकरण मोहीम राबवत आहोत. आपल्याकडे एकूण 8168 लाभार्थी आहेत. त्यासाठी आपण लाभार्थींना जवळ लस मिळण्यासाठी 232 बूथची व्यवस्था केलेली आहे.
आपल्याकडे आपण ह्या मुलांना लस देताना आपण गावोगावी 0 ते 5 वर्ष वयोगटातील मुलांना लस देण्यासाठी आमचे आरोग्य कर्मचारी हे घरोघरी जाऊन जी मुलं 3 तारखेला लस घेणार नाहीत, ती जी मुलं वंचित राहणार आहेत त्यांच्यासाठी आपण घरोघरी जाऊन लसीकरण करणार आहोत. त्यासाठी आमचे आरोग्य कर्मचारी हे 171 त्यासाठी आम्ही टीम केलेले आहेत, ते घरोघरी जाऊन त्यांना लस देणार आहेत. तसेच आम्ही मोबाईल टीम ह्या 13 केलेल्या आहेत, ट्रान्झिट टीम 3 केलेल्या आहेत आणि आपण जी मुलं बाहेरून येणार आहेत, जी प्रवासामध्ये असणार आहेत त्यासाठी रेल्वे स्टेशनवरती एक आम्ही लसीकरणाचा बूथ केलेला आहे. त्याचप्रमाणे खेडमधलं जे आपले ST stand आहे त्याच्यासाठी तिथे एक बूथ तयार केलेला आहे आणि त्याचप्रमाणे हायवेवरून जाणारी जी वाहनं आहेत आणि तिथं जी मुलं आहेत ही अशा पद्धतीची कुठलीही मुलं वंचित राहू नये त्यासाठी आपण हायवेला भरणे नाका येथेही एक बूथ तयार केलेला आहे. आपल्याकडे ही जी लाभार्थी आहेत 0 ते 5 वर्ष वयोगटातली जी लहान मुलं आहेत ही मुलं ह्या आजारापासून संरक्षित करण्यासाठी आपल्या खेड तालुक्यातील सर्व जनतेला मी आव्हान करतो की आपण सर्वांनी 0 ते 5 वर्ष वयोगटातील लहान मुलांना ही पोलिओची लस पाजून घ्या आणि त्यांना ह्या महाभयंकर आजारापासून वंचित करा किंवा भयंकर आजारापासून त्यांना पोलिओची लस देऊन प्रतिबंध करा. यासाठी खेड तालुक्यामध्ये जे आमचे 8 प्राथमिक आरोग्य केंद्र आहेत तेथे प्रत्येक ठिकाणी त्याचं प्रशिक्षण झालेलं आहे, त्याच्या बैठका झालेल्या आहेत, जिल्ह्यावरनं लसीचा साठा झालेला आहे, जिल्ह्यावरनं बॅनर पोस्टर्स लागणारे सगळे मार्कर पेन किंवा जे सगळं काही साहित्य लागणार आहे ते झालेलं आहे. आणि ह्याची एक तालुका समन्वय समितीची बैठक माननीय तहसीलदार सोनवणे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली झाली. त्या बैठकीला माननीय पंचायत समितीचे गटविकास अधिकारी श्री भांडसाहेब, तालुका आरोग्य अधिकारी श्री पवारसाहेब आणि आमचा तालुक्यातील वैद्यकीय अधिकारी आणि खेड तालुका आरोग्य अधिकारी कार्यालयातील सर्व स्टाफ अशा पद्धतीने बैठक घेऊन ह्या कामाचं नियोजन केलेलं आहे. मी खेड तालुक्यातील आणि शहरातील सर्व जनतेला परत एकदा आवाहन करतो की ह्या पोलिओसारख्या महाभयंकर आजाराला जर आपल्याला प्रतिबंध करायचा असेल तर आपण सर्वांनी रविवार दिनांक 3 मार्च रोजी आपल्या लहान मुलांना जवळच्या नजीकच्या आपल्या पोलिओच्या बूथवरती नेऊन त्यांना पोलिओची लस पाजून घ्या आणि आपल्या लहान मुलांचं पोलिओपासून संरक्षण करा, हीच आपल्याकडनं अपेक्षा आहे. 2 थेंब पोलिओचे आयुष्य लाभेल मोलाचे ह्या उक्तीप्रमाणे आपण सर्व सुजाण नागरिकांनी आपल्या लहान मुलांचं पोलिओपासून रक्षण कराल अशी अपेक्षा बाळगतो. धन्यवाद.
खेड शहर शिवसेना महिला आघाडीतर्फे शहरातील प्रभाग क्रमांक 1 मध्ये महिलांच्या समस्या जाणून घेण्यासाठी महिला आघाडी शहर संघटिका माधवी बुटाला यांच्या अध्यक्षतेखाली कुंभारवाडा येथे बैठक पार पडली. यावेळी आमदार योगेशदादा कदम यांनी केलेल्या विकास कामांची माहिती या महिलांपर्यंत पोहोचवण्यात आली. तसेच पक्ष बांधणीसाठी मार्गदर्शन करण्यात आलं. या बैठकीला उपशहर संघटिका श्वेता पाटणे, खजिनदार नूतन सावंत, माजी नगरसेविका सीमा वणकर, अश्विनी वडके यांच्यासह प्रभागातील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. खेड शहर शिवसेना महिला आघाडीतर्फे खेड शहरातील प्रभाग क्रमांक 8 मध्ये देखील महिलांच्या समस्या जाणून घेण्यासाठी महिला आघाडी शहर संघटिका माधवी बुटाला यांच्या अध्यक्षतेखाली कुवारसाई येथे बैठक पार पडली. यावेळी आमदार योगेशदादा कदम यांनी केलेल्या विकास कामांची माहिती सांगत आमदार योगेशदादा कदम यांनी मंजूर करून घेतलेल्या 48 कोटी 30 लाख रुपयांच्या नळपाणी योजनेविषयी देखील सविस्तर माहिती सांगण्यात आली. तसेच पक्ष बांधणीसाठी मार्गदर्शन करण्यात आलं. या बैठकीला उपशहर संघटिका श्वेता पाटणे, माजी नगरसेविका सीमा वणकर, अल्पिका पाटणे, संपदा गुजराथी, अरुणा पाटणे यांच्यासह प्रभागातील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. 29 फेब्रुवारी रोजी खेड शहर शिवसेना महिला आघाडीतर्फे शहरातील प्रभाग क्रमांक 7 मध्ये प्रभागातील महिलांच्या समस्या जाणून घेण्यासाठी महिला आघाडी शहर संघटिका माधवी बुटाला यांच्या अध्यक्षतेखाली कुंभार आळी येथे देखील बैठक घेण्यात आली. यावेळी आमदार योगेशदादा कदम यांनी केलेल्या विकास कामांची माहिती सांगण्यात आली. तसेच 48 कोटी 30 लाख रुपयांच्या नळपाणी योजनेविषयी देखील सविस्तर माहिती देण्यात आली. तरी या बैठकीला उपशहर संघटिका श्वेता पाटणे, माजी नगरसेविका सीमा वणकर, सुरभी धामणसकर, अरुणा पाटणे, रसिका खेडेकर, माया चिखले, दीपाली साळवी यांच्यासह प्रभागातील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या वतीने खेड तालुक्यामध्ये वृक्षारोपण, रक्तदान शिबिर, स्वच्छता मोहीम अशा प्रकारचे विविध उपक्रम राबवले जातात आणि त्याचप्रमाणे आदरणीय तीर्थरूप डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान रेवदंडा यांच्या वतीने डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी यांच्या जयंतीनिमित्ताने खेड तालुक्यातील भरणे, भडगाव, वेरळ, कळंबणी, शेरवली या गावांमध्ये शोषखड्डा निर्मिती उपक्रम प्रभावीपणे राबवण्यात आला. वाया जाणारे सांडपाणी जमिनीमध्ये झिरपावे तसेच सांडपाण्यामुळे रोगराई पसरू नये म्हणून सांडपाण्याचं नियोजन करून ते जमिनीमध्ये झिरपावं यासाठी शोषखड्डा निर्मितीचा उपक्रम राबवण्यात आला. यावेळी वेरळ, भरणे, भडगाव, कळंबणी, शेरवली या गावातील वाडी वस्तीवर शोषखड्डा निर्मित करण्यात आला. शोषखड्ड्याचं महत्त्व याबाबत ग्रामस्थांना प्रबोधन करण्यात आलं. या उपक्रमात खेड तालुक्यातील 100 श्री सदस्यांनी आपला सहभाग दर्शवला.
डिसेंबर 2023मध्ये लायन्स ऑलिम्पियाड फाउंडेशनतर्फे घेण्यात आलेल्या इंटरनॅशनल कॉमर्स ऑलिम्पियाड या परीक्षेमध्ये रोटरी स्कूलच्या 7 विद्यार्थ्यांनी सुवर्णपदक प्राप्त करून यश संपादित केलंय. इंटरनॅशनल कॉमर्स ऑलिम्पियाड परीक्षेसाठी संपूर्ण देशभरातून अनेक विद्यार्थी प्रविष्ट होतात. रोटरी इंग्लिश मीडियम स्कूलच्या विद्यार्थ्यांनी या परीक्षेत प्रविष्ट होऊन अभ्यासाची उत्तम तयारी करून 7 सुवर्णपदके पटकावली आहेत. इंटरनॅशनल कॉमर्स ऑलिम्पियाड परीक्षेतील यशस्वी विद्यार्थ्यांमध्ये 11वीमधील वेदांत ओक यांनी उत्कृष्टता प्रावीण्य सुवर्णपदक मिळवत शाळेचं नाव मोठं केलंय. तसेच इयत्ता 11वीतील श्रीश शेठ, हर्षदा मोडक, कृष्णा गुप्ता आणि 12वीमधील रीम मुसा, पूजा जाधव, अनिकेत कुलकर्णी यांनी विशेष प्रावीण्य सुवर्णपदक पटकावलंय. विद्यार्थ्यांनी प्राप्त केलेल्या या यशामुळे त्यांच्यावर आता सर्व स्तरातून कौतुकाचा वर्षाव होतोय. तरी या शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना शाळेतील वाणिज्य शाखेतील सर्व प्राध्यापकांचे मार्गदर्शन लाभले. इंटरनॅशनल कॉमर्स ऑलिम्पियाड परीक्षेत यश संपादित केलेल्या सर्व विद्यार्थ्यांचे संस्थेचे चेअरमन बिपिनदादा पाटणे आणि सर्व पदाधिकारी, शाळेच्या मुख्याध्यापिका भूमिता पटेल यांनी अभिनंदन करून त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्यात. राष्ट्रवादी काँग्रेसच्या अल्पसंख्याक सेलच्या खेड तालुका अध्यक्षपदी सामाजिक कार्यकर्ते आणि उद्योजक मोजमभाई परकार यांची निवड करण्यात आली आहे. प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे, बाबाजीराव जाधव यांच्या आदेशानुसार सदर निवड करण्यात आली असून त्यांच्यावर आता सर्व स्तरातून अभिनंदनाचा वर्षाव होतोय. वेळ झाली इथेच थांबण्याची. तुम्ही पाहत रहा दीपवाहिनी.